आई म्हणजे आई असते. या जगामध्ये कशीही आसुद्या,आपली ती आपलीच आई असते. डोळे मिटून प्रेम करते तिला प्रेयसी म्हणतात. डोळे उघडे ठेवून प्रेम करते तिला मैत्रीण म्हणतात. डोळे वटारून प्रेम करते तिला पत्नी म्हणतात. आणि डोळे मिटेपर्यंत प्रेम करते तिला आई म्हणतात. म्हणून सगळ्या दादांना विनंती, आईची आई होऊन बाळानो कधीतरी वागाना. आईची आई होऊन बाळानो कधीतरी वागाना. तिचा खडबडा हात हातामध्ये घेऊन बघाना. तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, झेप कमी पडते. तुम्ही कितीही कर्तृत्व गाजवा, झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. आईला सतत ध्यास तुमच्याच प्रेमाची धुंदी. आईला सतत ध्यास तुमच्याच प्रेमाची धुंदी. नाही काही आणलं बाळाने तरी आई सदा आनंदी. उगच कशाला त्या अध्यात्माच्या आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठं आहे म्हणता. नको देवा स्पर्धा कुणाची, नको कुणाचा हेवा. नको देवा स्पर्धा कुणाची, नको कुणाचा हेवा. आणि जग जिंकायचं असेल ना मित्रांनो, आई बापाच्या पायावरती डोकं ठेवा. आई बापाच्या पायावरती डोकं ठेवा.